स्वामींवर असलेली श्रद्धा ही सर्व काही साध्य करण्याची शक्ती आहे. श्रद्धेच्या बळावर कोणत्याही संकटाचा सामना करता येतो. आपल्या जीवनात स्वामींवर श्रद्धा ठेवा. कोणत्याही परिस्थितीत स्वामींवर अढळ विश्वास ठेवा. श्रद्धेच्या बळावरच आपल्याला यश, शांती आणि समाधान प्राप्त होईल. स्वामी सांगतात, निर्धाराने कोणतेही कार्य सुरू केले तर ते यशस्वी होते. दृढ निर्धारानेच जीवनात मोठी उद्दिष्टे साध्य होतात. आपल्या मनात ठाम निर्धार ठेवा आणि त्यानुसार काम करा. संकल्पात सातत्य ठेवा, मग यश निश्चितच मिळेल. स्वामी सांगतात, स्वयंशिस्तीमुळे जीवनात शांती, स्थैर्य आणि आत्मिक प्रगती साधता येते. शिस्त ही आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आवश्यक आहे. स्वतःच्या दिनचर्येत शिस्त आणा. शिस्तीचे पालन केल्याने आपल्याला यश, आनंद आणि आत्मिक संतुलन मिळते. स्वामी सांगतात, सर्व वस्तूंचा त्याग करणे म्हणजेच खरे वैराग्य आहे. बाह्य वस्तूंचा मोह सोडून दिल्यानेच आंतरिक शांती प्राप्त होते. आपल्या जीवनात अत्याधिक आसक्ती ठेवू नका. बाह्य वस्तूंचा त्याग करा आणि आत्मविकासावर लक्ष केंद्रित करा. यामुळेच आपल्याला खरा आनंद आणि मोक्ष प्राप्त होईल. स्वामी सांगतात, जीवनातील प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असते. त्याचे योग्य मूल्यांकन करणे आवश्यक आहे. जीवनातील लहान गोष्टींनाही महत्त्व द्या. आपल्या जीवनात प्रत्येक गोष्टीचे महत्त्व ओळखा. प्रत्येक क्षण, प्रत्येक घटना आणि प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. स्वामी सांगतात, प्रत्येक जीवामध्ये ईश्वराचे अंश आहेत. त्यामुळे सर्वांशी प्रेमाने आणि आदराने वागा. इतरांमध्ये ईश्वराचे दर्शन करा. प्रत्येक व्यक्तीचा सन्मान करा आणि त्यांच्यातील चांगुलपणाचे कौतुक करा. यामुळे आपल्यामध्ये आध्यात्मिक जागरूकता वाढते. स्वामी सांगतात, परमार्थ म्हणजे इतरांच्या भल्यासाठी केलेले काम. यामुळेच खरे सुख आणि आत्मसंतोष प्राप्त होतो. आपल्या जीवनात परमार्थाचा अंगीकार करा. इतरांच्या भल्यासाठी कार्य करा. तेच खरे सुख आणि समाधान आहे. स्वामींचे नामस्मरण म्हणजेच स्वामींशी संवाद साधण्याचे साधन आहे. स्वामींच्या नामस्मरणामुळे आपल्याला आध्यात्मिक शक्ती मिळते. रोज नियमित स्वामींचे नामस्मरण न चुकता करा. स्वामींच्या नामस्मरणाच्या माध्यमातून आपल्याला आंतरिक शांती आणि स्वामींची कृपा प्राप्त होते.
स्वामींच्या नामस्मरणात सातत्य ठेवल्यानेच आपली आध्यात्मिक प्रगती साध्य होते. स्वामींच्या नामस्मरणामुळे आपल्याला आत्मज्ञान आणि मोक्ष प्राप्त होतो. आपले स्वामींचे नामस्मरण नियमितपणाने करा. स्वामींवर अढळ श्रद्धा ठेवा. स्वामींची कृपा नक्कीच प्राप्त होईल. स्वामी सांगतात, इतरांच्या दोषांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी आपल्या स्वतःच्या दोषांचा शोध घ्या. त्यामुळे आत्मविकास होतो. इतरांच्या चुका शोधण्याऐवजी आपल्यातील त्रुटी ओळखा, आपल्यातील त्रुटी शोधा आणि त्यामध्ये सुधार करण्याचा प्रयत्न करा. यामुळेच आपण अधिक शुद्ध आणि संतुलित जीवन नेहमीच जगू शकतो आणि आपल्यामधील सकारात्मकता वाढते. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.